काशी.
नमस्कार. आज आम्ही पाडळी या गावामध्ये वाघाचं लाकूड आमच्या बावधनच्या रथासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. गेले आठ दहा दिवसापूर्वी आम्ही या ठिकाणी लाकूड बघण्यासाठी आलो होतो. सर्व काही चर्चा झाल्या आणि काही वादाच्या निमित्तानं या ठिकाणी बाबळीमध्ये थोडासा प्रॉब्लेम आला. प्रल्हाद महादेव फाळके आणि दत्तात्रय महादेव फाळके, त्याचबरोबर आमचे दुसरे दोन तीन माणसांच्या मधला हा काही असणारा बाबळीचा मालकीचा संदर्भ होता. त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आज दोन्ही फाळके कंपनीने आम्हाला या ठिकाणी बाबळ न्या म्हणून मोठ्या दिलदारपणानं सांगितलं. तर आमचा अख्खा गाव आज या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. की आमच्या या बावधनच्या बगाडाच्या रथासाठी वाघाचं लाकूड हे दुर्मिळ लाकूड कुठेही गेलं तर भेटत नाही. आम्ही बरेच दिवस झालं हे लाकडाचा शोध घेत आहोत, परंतु लाकूड कुठेही आम्हाला मिळालं नाही. परंतु या दोन्ही भाऊभावांनी आम्हाला या ठिकाणी लाकूड न्या म्हणून सांगितलं आणि आज आम्ही हे लाकूड इथं पाडलेलं आहे. या लाकडाची घेरी माझ्या माहितीप्रमाणे साडे दहा फूट असावी लागतं, साडे दहा फूट उंची असावी लागती. अशा पद्धतीचं लाकूड कुठेही मिळत नाही. लाकूड घ्यायला आल्याच्या नंतर आदल्या दिवशी आम्हाला आमच्या गावचे जावई विनोद फाळके आणि त्यांचे सर्व सहकारी, या गावचे सरपंच, उपसरपंच, या गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी असं आम्हाला सांगितलं की मित्रांनो, तुम्ही आमच्या गावामध्ये लाकूड नेण्यासाठी येणार आहात, आम्ही तुम्हाला जेवणाचा चांगला प्रोग्राम करणार आहोत. कालच आम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी मंडप घालून श्रीखंड, पुरी, भाजी, मसाले भात, वरण वगैरे सगळं एकदम छानपैकी आम्हाला या ठिकाणी त्यांनी जेवणाची व्यवस्था केली. त्याबद्दल मी या गावाचं मनापासून असं कौतुक करतो. त्यांनी आज आम्हाला गावातील आलेल्या प्रमुख मंडळींना तीनशे टोपे आणि तीनशे टावेल देखील देण्यासाठी ही मंडळी घेऊन आलेली आहे. खरं ह्या ठिकाणी मनापासून मी त्यांचं कौतुक करतो. मित्रांनो, आपण आपल्या लग्नामध्ये गेलं तरी पाच सहा टोप्या आणि पाच सहा टावेल आणि नारळ दिला जातो, अशा पद्धतीचं चित्र आपण सगळीकडे पाहत असतो. परंतु आज त्यांना एवढा मोठा या गावाला आनंद झालेला आहे की हे आनंद त्यांचा गगनामध्ये मावत नाही, म्हणून त्यांनी चांगलं सुंदर जेवण आणि त्याचबरोबर टावेल, टोपी अशा पद्धतीचा पाहुणचार त्यांनी आपल्या बावधन गावाचा केलेला आहे. बावधन गाव हे पाडळीचं कधीही केलेलं उपकार विसरणार नाही, अशा पद्धतीची मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मी तुम्हाला फाळके साहेब अशी विनंती करतोय की आमचं बगाड, बावधनगावचं बगाड हे येत्या एकोणीस तारखेला होणार आहे. त्या एकोणीस तारखेला बगाड बघण्यासाठी यावं आणि वीस तारखेला बावधनगावच्या कुस्त्या तमाशा फड हा होणार आहे. तर त्या फडामध्ये आम्ही गावाच्या वतीनं नेहमीच आम्हाला जे लोक लाकूड दान करत असतात त्यांचा आम्ही त्या फडामध्ये यथोच्च सत्कार करत असतो. तर तुम्ही त्या सत्काराला सर्वांनी त्या ठिकाणी यावं अशी मी आजच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. आमच्या सगळ्या सेवा केलेल्या आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं जेसीबी सुद्धा घेऊन येऊ नका, तुम्हाला या ठिकाणी आम्ही जेसीबीची व्यवस्था करतो,
आम्हाला घेत जा व्हिडिओ, आता नाही घेऊ, लांब नाही घेऊ.
ट्रॅक्टरची व्यवस्था करतो, टिकाव देतो, खोरे देतो,
ही सगळी चौभोवत लोक आहेत अशी घेतलीस का? घेतले.
कुऱ्हाडी देतो, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या ठिकाणी गाव म्हणून आम्ही देणार आहोत.
अशा पद्धतीची त्यांनी आम्हाला त्या, त्या ठिकाणी सांगावा पाठवला होता. आणि रात्री मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी, बावधनकरांच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितोय की त्यांनी रात्री या ठिकाणी अकरा साडे अकराच्या दरम्यान मला फोन केला. साडे अकराच्या दरम्यान त्यांचं गाव एकत्र बसलं होतं आणि एकत्र बसून त्यांनी ठरवलं की बावधनवाले आपल्याकडे येत आहेत, त्यांचं चांगलं आपण जेवण वगैरे करणार आहोत. त्याचा व्हिडिओ सुद्धा त्यांनी माझ्याकडे पाठवलेला आहे. मित्रांनो, सांगण्याचा उदात्त हेतू हा की बावधनवरती आणि बावधन बगाडाच्या वरती, नाथांच्या वरती, भैरवनाथावरती ते किती मोठं प्रेम करतात हे एक खऱ्या अर्थाने जिवंत उदाहरण आहे. मी राजूगिरी गोसावींचं या ठिकाणी मनापासून असं कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन दोघांच्या तिघांच्या मध्ये मेळ घालून आम्हाला हे बावधनला लागणाऱ्या बगाडासाठी वाघाचं लाकूड देण्याचा त्यांनी देखील चांगली मध्यस्थी केल्याबद्दल राजूगिरी शेठ यांचंही मनापासून खरं कौतुक करतो. ही बाबळ आपल्याला मित्रांनो किशोर मिळत नव्हती, देत नव्हती, परंतु भैरवनाथानं त्यांना बुद्धी दिली की काय नाही असं कधीही. मित्रांनो, आज फळके कंपनी या गावातील लोकांना मी सांगू इच्छितो की ज्या ज्या वेळेला आम्ही ज्या ज्या ठिकाणी लाकूड आणायसाठी गेलो तिथल्या लोकांनी कधी आम्हाला विरोध केला नाही, पण या ठिकाणी काय थोडाफार विरोध झाला होता, पण भैरवनाथानं त्यांना चांगली बुद्धी दिली, सुबुद्धी दिली. हे बगाड तुम्हाला असं कुठेही बघायला मिळणार नाही. भारत देशामध्ये प्रसिद्ध झालंय, परदेशामध्ये देखील याची ख्याती झालेली आहे. अशा या ख्यातीचं बगाड जर बघण्यासाठी एकोणीस तारखेला सोनेश्वर येथे यावं अशा पद्धतीची मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.